तुमच्या नवऱ्याला व मुलांना खाऊ घाला ही एक वस्तू कधीच तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. मैत्रिणींनो, तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील, सतत चिडचिड करत असतील, खूप हट्टीपणा करत असतील किंवा जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल, दुसऱ्या व्यक्तीच्या प्रभावाखाली असेल, तुमच्या घरी पैशांशी संबंधित समस्या असतील तर ही एकच वस्तू तुमच्या नवऱ्याला व मुलांना खाऊ घाला आणि सात दिवसातच त्यांच्यात झालेला बदल बघा. मित्रांनो, पालकांचं मुलं अजिबात ऐकत नाहीत, कारण मुलं खूप चिडचिड करतात आणि प्रत्येक घरात ही समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभवसिद्ध उपाय नक्की करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम ठरणार आहेत. मैत्रिणींनो, जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल, तसेच चुकीच्या संगतीपासून दूर राहील. अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. काहीही मेहनत करावी लागणार नाही व काही खर्चसुद्धा नाही. असा हा साधा सोपा उपाय केल्याने मुलांचं व नवऱ्याचं तुमच्याशिवाय पानसुद्धा हलणार नाही, कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय करणार नाही. तर कोणती आहे ही वस्तू पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्री महादेवाच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. अतिशय साधा सोपा उपाय आहे, चला पाहूयात. हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता. तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो, मग ते शुद्ध पाणी असो, कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फळ असो, तर पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. ते अर्पण करताना श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ वाहावेत आणि मग शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाहीत, याकडे लक्ष द्यावे आणि म्हणूनच हळूहळू पाणी अर्पण करायचे व अर्पण केल्यानंतर त्यातून फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्यायचे आहेत. काळे तीळ उचलल्यानंतर महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, अशा सर्व समस्या दूर होऊ द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, अशी मनोभावे प्रार्थना करावी. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तीळ घरी घेऊन यावे आणि हे काळे तीळ घरी आणल्यानंतर त्यांच्या अन्नामध्ये मिसळून द्यायचे आहेत. त्या व्यक्तीला म्हणजेच नवऱ्याला व मुलांना खायला द्यावे. तसेच काळे तीळ तुम्ही दुधामध्ये किंवा चहामध्ये देखील टाकू शकता आणि हेच काळे तीळ पाण्यात टाकून देखील देऊ शकता. हे काळे तीळ तुम्ही कशातही मिक्स करून देऊ शकता. तुमची समस्या काहीही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तर ती महादेवाच्या नावाने नक्कीच निघून जाईल. तर ही समस्या परत कधीच होणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर दुसरा उपाय असा आहे की तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करायचे आहे, ज्यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. जीवनात पूर्वज आनंदी असतील तर कुटुंबात कोणत्याही प्रकारचे अडचणी येत नाहीत. उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वादच देतात. आपली सर्व कामे लवकर होतात. तर सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर हा उपाय नक्की करा. आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो. शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सतत जप करावा. असे केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते आणि धनाची कधीच कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वज ही तुमच्यावर खुश राहतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा म्हणजेच पणती असते. त्या पणतीत मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच त्याचवेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावावा आणि तुमची जी काही इच्छा असेल, जे कोणती मनोकामना असेल ती सांगावी. पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर तुम्ही ठेवू शकता. अगदी एक चमचा ठेवावी आणि घरी परत या. यामुळे तुमचे पूर्वज खूप आनंदी होतात आणि ह्या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी दूर होतात. आरोग्याशी संबंधित अनेक समस्या, रोग सर्व काही निघून जातात. घरामधील भांडण थांबतात व यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घ्या. फक्त ते तांदूळ तुटलेले घेऊ नका. तांदूळ अखंड असल्याची खात्री करून घ्यावी. तुम्हाला त्यात फक्त एक चिमूटभर काळे तीळ त्यात टाकायचे आहेत. त्यानंतर हे धान्य एका वाटीत टाका.
अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे असतात, तोपर्यंत ते सर्व लोक झोपायला जात नाहीत तोपर्यंत हा उपाय करू नका. तसेच हा उपाय प्रदोषच्या दिवशीही करू नका. तर तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला ही वाटी ठेवून द्यायची आहे आणि ही वाटी झाकून ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे. देवाच्या तांब्यात पाणी घेऊन त्यात चिमूटभर काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि ह्या वाटीतील तांदूळ आणि काळे तीळ शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत आणि श्री शिवाय नमस्तुत्यम हा जप करायचा आहे. आणि हे अर्पण केलेले तांदूळ आणि काळे तीळ यातील थोडेसे तांदूळ आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला उचलायचे आहेत आणि हे उचललेले तांदूळ आणि काळे तीळ तुमच्या घरी घेऊन यायचे आहे आणि हे दाणे लाल कपड्यात बांधून ठेवायचे आहेत. नंतर आपल्या तिजोरीच्या ठिकाणी किंवा जिथे तुम्ही व्यवसाय करत असाल, जिथे दुकान असेल किंवा ऑफिस असेल त्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तसेच तुमच्या घरात महालक्ष्मीचा वाससुद्धा असेल. तर असा हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे. या उपायाने आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. तर हा व्हिडिओ करण्यामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही आणि तसा गैरसमजही कुणी करून घेऊ नये. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोणत्याही मंदिरात सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यातल्या त्यात शिवलिंगावर सकारात्मक ऊर्जा भरपूर जास्त प्रमाणात असते आणि आपण जेव्हा काळे तीळ त्यावर टाकतो तेव्हा ती सकारात्मक ऊर्जा त्यात सामावली जाते आणि त्याचबरोबर काळे तीळ किती आरोग्यदायी आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे या उपायामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही, हे वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा सिद्ध आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. अशाच नवनवीन कथेसह नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.